नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर या पा न्याहारी करायला. आज बी लवकरच दहा वाजता न्याहारी करणार आहे आम्ही.
दहा बी नाही वाजले अजून, तर आज लवकर आटपलं.
हा पण चांगलं आहे ना, मला लवकरच न्याहारी केलेली.
चांगलं.
दुपारा भूक लागती.
हा, दुपारा बी जेवतो.
आणि मी बी पाठीमागं नाही का फेसबुकवर एक हे वाचलं, जर माणसानं सकाळी जेवण नाही केलं तर त्याच्या बुद्धीवर परिणाम होतो, बुद्धी भ्रष्ट होत चालती.
हा हा
म्हणून सकाळी जेवण करायचं सोनूच पप्पा.
मग त्या दिवशीपासून म्हणलं यार एवढ्या लवकर बुद्धी भ्रष्ट झाली तर अवघडच आहे सगळं. सोनूची मम्मी माझ्या हातातून घेऊन टाकन, म्हणून तुम्ही येडे झाले आता, आहे का नाही?
जरा काय म्हणता.
कारभारपणा घेऊन टाकन, अवघड होऊन जाईन ना मग.
हा,
आता तुम्हाला म्हणू ना म्हणून, पण मी लवकरच जेवण करणार आहे. मला माझी बुद्धी भ्रष्टच नाही करायची बाई कातई.
तीन टाइम जेवण करायचं.
हा हा, म्हणजे जास्त चाल नाही ना त्या.
दिवसभर तर जेवणच करत राहते ती. तीन टेम कशाची, घंटा अर्ध्या घंट्याला काही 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 चालूच राहतं.
मला भूक लागती, मी खाते. तुम्ही तुम्हाला भूक लागली तुम्ही बी खा जा ना.
तू वाढता वाढता बोल.
अहो मला त्याला माझं बेसन दाखवायचे म्हणून मी वाढलं नाही आज.
बेसन आहे का वरण आहे?
तिनं आज बेसन केलं.
हे असं बेसन म्हणजे पिठलं केलं, हे हाटीव बेसन केलं हिनं.
हा, हे का मी हिरव्या मिरच्या, जिरं आणि लसण हे आबडधोबड कुटून घेतलं सोनूश बाप्पा आधी
कसं कसं केलंय? हिरव्या मिरच्या, जिरं, लसण कुटून घेतलं खलबत्त्यात.
खलबत्त्यामध्ये. मग टाकलं तेल त्याच्यामध्ये. तेल टाकल्यावर मोहरी मोहरी टाक
कशात टाकलं? कढाईत तेल टाकलं, मग त्याच्यात गरम झाल्यावर मोहरी टाकली.
आणि हे कुटलेलं तिखट टाकलं.
अच्छा,
ते चांगलं तळून घेतलं. मग त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि तांबर पाणी टाकून दिलं.
कांदा नाही टाकला?
टाकेले टाकेले कांदा बी टाकेले.
मग सांग सांगायचं नाही का?
कांदा बी टाकेले.
कधी टाकला ते? शिजल्यावर, पिठलं शिजल्यावर.
नाही. नाही.
<laughs> अरे मग तू रेसिपी सांगू राहिली तर अशी कशी सांगू राहिली?
नाही ध्यानात राहत नसून चोप एखाद दिवस.
तो इथं बुद्धी भ्रष्ट झाली एवढं जेवून बी. <laughs> हा,
मी आता नीट सांगते.
काही नको सांगू आता, कळली तू रेसिपी. तर असा मेनू आहे,
पोंगे.
मुरकुल.
मुरकुल आहे, पापड आहे, डोळावाशे भुकट्याची रेसिपी आहे. आपलं डोळावाशे भुकटे.
तुमची बी झाली. मलाच बोलते.
अरे माणसाच्या डोक्यात काही वेगळे विचार चालू राहते.
माझ्या बी डोक्यात विचारच राहते कामाचे.
बस बस बस, दांगुडा बंद. तर हे खारुडी मुरकुल एक एकच आहे,
नाही एकच नाही, जागा नाही
जागाच नाही राहिली.
त्याला जागाच नाही आहे ना टाकाला.
हो.
घे इकडे ती कोणचं ताट आहे, घे मा.
माझ्याच.
ह्या माशाचं इग्नोर करा हो माशा.
माझं ताट रेडी झालं आता.
हा, हे मायचं ताट रेडी झालं. इथं माशा बी आहे आता, त्या रात्याच म्हणते खेड्यात, आणि आंब्यामुळे जास्त झाल्या ते इग्नोर करा, त्याच्याबद्दल काही वाईट कमेंट करू नका.
हा हा
हे मायचं ताट रेडी झालं. मी काय सांगत होतो, हा डोळावाशा भुकट्याची रेसिपी टाका रेसिपी टाका म्हणून लय व्हिडिओ येऊ राहिले. तर
बाई, कालच केला वा त्या.
हा हा
मायना डोळावाशा भुकटा केला आणि तो आम्हाला सांगितलं का?
हा
नाही.
हा काय, हा तो बी भ्रष्ट झाली बुद्धी.
नाही नाही नाही
<laughs>
मी बाकी
तो आम्हाला सांगितलं नाही. आता जो भुकटा करून ठेवले आम्ही किती दिवस चाल ना,
यो महिनाभर चालतो लग महिन्याच्या पुढं.
महिनाभर
हा त्याच्यानंतर मग माय करण तवा तुम्हाला सांग, तवा त्याची रेसिपी मी यूट्यूबवर टाकीन.
हा हा वाळून टाकू
कारण काल लय कमेंट आल्या की त्याची रेसिपी टाका रेसिपी टाका. आणि पाठीमागं बी एकदा आपण रेसिपी टाकेले,
टाकेले ना.
टाकेले टाकेले.
तर तुम्ही खाली जर गेले सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर, एक महिना दोन महिन्यापूर्वीची असेल ती रेसिपी, तर टाकेले आपण दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ ते आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता
हा असाच आहे.
असाची. आणि हे इकडं आपले आंबे घेतले आम्ही खायला. काय राहतं, आंबे पिकल्यावर लई दिवस टिकत नाही.
मग अशी जेवणासोबत घ्यायचे.
हा तर मग रोज आता आंबे चालू आहे खाणं थोडे थोडे. आणि
झालं सोनूचं ताट रेडी.
हा काय म्हणते त्याला,
आई ते पप्पाला दे, पप्पाला दे, तो तो पण
माझं दुसरं ताट आहे.
सोनूच येतात.
तर हे माझं ताट रेडी झालं पहा. भारी आहे ताट आजचं.
हम्म बेसन केलं ना सोनूच पप्पा, ते हाटीव करू का कसं करू, पण त्याच्यासोबत खारुडी पापड आणि असे मुरकुल असले ना तर एक घासाचा एक घासाचा चांगलं वाटतं.
हम्म बर, पटापटा वाढ, बाकीचे लोक तरंगते. मा तू चालू कर,
मला चिनूचं टाक या.
नाही ना मी जेवण
तसं काही नाही राहत सगळ्यांसंगच बसाव म्हणून.
मग जेवण जेवण
काय झालं, मायच्या बहिणीनं व्हिडिओत पाहिलं, माय अगोदरच जेवायला बसती, तर मग मायला म्हणे की
सगळे संगच बसायचा म्हणून ते ऐकूच नाही राहिले तेव्हापासून.
हा माशा आणा हो.
हा
सोन्याचं बी ताट रेडी झालं पा. आता राहिलं सोनूच्या मम्मीचं. तुला ताट आहे का?
त्या इथून घेऊन त्याच्या
तुला ताट आहे का?
हा ताट आहे मला.
तिथं ताट मोठंच राहत.
तिचं ताट मोठंच राहतं कायम. आणि ते कुरडाई पापूड आणि खारुडी कशात घेती?
हा
कुरडाई पापूड खारुड्या
ते बी घेते मी.
बैस पन्नीतच तोंड मोकळं करून.
नको पण उष्ट नाही करीत मी असं.
हम्म काय हो राहिलं गुण?
पण ताई म्हणाल सगळ्यांनी एक एक दिला ना आपण बसली पन्नी घेऊन.
नाही नाही, कोणी काही नाही म्हणत.
नको बाई, कोणी काही म्हणायचं मला तवापासून मी मग आपल्या यानंच वागते आता.
तर असा बेत आहे जेवणाचा. ताट सगळ्याचे रेडी झाले, तर मग या जेवायला चला.
आणि सोबत आंबे खायला बी.
हा तर चला, धन्यवाद, बाय.